सर्व सरकारी मास्टरप्रेमी सगळं असतात म्हणजे मिलिंद समीर दर्शन ओंकार सुरेंद्र वैभव पंडित नितीन अरुण प्रशांत पाटील आणि समीर आणि नावं घेतली सगळी सगळ्यांना सांभाळून घेतलं म्हणजे मी कुठे चुकलो असेल कुठं तुम्हाला काय चुकून बोला उदाहरण बोललं असेल किंवा असं बोललं असेल तर सगळ्यांनी मला माफ करा आणि तुम्ही जे प्रेम केलं मला दिलं जे काम प्रेम जे दिलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि आढेआडशी वेळेने मला तुम्ही भरपूर साथ दिली विशेष करून दोन हजार ला सगळ्यांनी तुम्ही मला भरपूर मदत केली होता जेवढे जास्त मदत केली तेव्हा तुमचे खूप खूप धन्यवाद आणि मला हे म्हणजे सदैव माझ्या आठवणीत राहील की बाबा इकडं आल्यानंतर माझ्या म्हणजे मी आहे तोपर्यंत म्हणजे जे आहे तोपर्यंत माझ्या लक्षात राहील सगळी माणसं लक्षात लक्षात माझा आणि

खूप मध्ये म्हणजे माझ्या चिंबावर सपोर्ट पडतात ना त्यांनी भरपूर मला, ते मास्टर मला नी। ते नी नी हे केलं आणि मरीनचे पण मला म्हणजे खूप मदत झाली तिने मला म्हणजे माझं हे नसतानासुद्धा तिने मला आत्तापर्यंत ठेवले व्यवस्थित आज त्यांनी कोणतं तरी यायला पाहिजे होतं पण आले नाहीत त्यांची काही मीटिंग असेल हरकत नाही बस एवढंच थँक्यू